Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघाच्या जागेचा तिढा अखेर सुटला आहे. स्वाभिमानीकडून वसंतदादांचे नातू विशाल पाटील हे लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघाच्या जागेचा तिढा अखेर सुटला आहे. सांगलीच्या जागेवर वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांच्या नावाची घोषणा स्वाभिमानीचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी करत या राजकीय नाट्यावर अखेर पडदा टाकलाय.
आणि मग चर्चेनंतर आणि आमच्या मित्र पक्ष, घटक पक्ष असलेल्या, आघाडीतले घटक पक्ष असणाऱ्या सगळ्या मित्र पक्षांच्या स्थानिक आणि प्रदेश पातळीवर आणि मग चर्चेनंतर आणि आमच्या मित्र पक्ष, घटक पक्ष असलेल्या, आघाडीतले घटक पक्ष असणाऱ्या सगळ्या मित्र पक्षांच्या स्थानिक आणि प्रदेश पातळीवरच्या नेत्यांच्याबरोबर, राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांच्याबरोबर प्रदीर्घ अशी चर्चा केल्यानंतर याच्यामध्ये समन्वयाने काहीतरी मार्ग निघावा असा माझा प्रयत्न चालू होता.
राजू शेट्टी यांनी जाहीर केल्यानुसार सांगली लोकसभा मतदारसंघातून विशाल पाटील हे स्वाभिमानीच्या चिन्हावर लढणार आहेत. सांगलीत स्वाभिमानीच्या पत्रकार बैठकीत ही घोषणा करण्यात आली.
त्याला बराचसा उशीर झाला, परंतु त्यातून एक चांगला सर्वसामान्य अशा प्रकारचा प्रस्ताव तयार केला आणि मग स्वाभिमानीनं ही भूमिका अशी घेतली की जागा काँग्रेस पक्षाला जर का दुसरी जागा स्वाभिमानीला ॲडजस्ट करता येत नसेल तर स्वाभिमानी सांगलीचीच जागा लढवेल. स्वतःच्या चिन्हावर आम्हाला जे काही निवडणूक आयोगांना बॅट हे चिन्ह मिळालेलं आहे त्या बॅट चिन्हावर आम्ही लढवू. पाहिजे तर काँग्रेसमध्ये ज्यांची निवडणूक लढवण्याची इच्छा आहे त्यांनी आमच्याकडे तो उमेदवार द्यावा. त्या उमेदवाराला आम्ही स्वाभिमानी पक्षाचा AB form देऊन आमचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभा करू आणि परस्पराला सहकार्य करून एकत्रितरित्या या निवडणुकीला सामोरं जावं अशा पद्धतीची भूमिका होती. आणि त्यातून एक सुवर्ण मध्य निघाला. काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय नेतृत्वाबरोबरच त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे जे महाराष्ट्राचे प्रभारी आहेत, लोकसभेतले काँग्रेसचे गटनेते मल्लिकार्जुन खरगे साहेब, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोकराव चव्हाण साहेब, या सगळ्यांच्याबरोबर त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या नेत्यांच्याबरोबर पवार साहेबांच्याबरोबर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्याबरोबर चर्चा करून आम्ही अशा पद्धतीने निर्णय घेतला की विशाल पाटील यांना स्वाभिमानी पक्षामार्फत या निवडणुकीमध्ये लोकसभेला उमेदवार म्हणून आम्ही घोषित करतो.
स्वाभिमानीचे सांगली लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विशाल पाटील हे 2 एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचंही जाहीर करण्यात आलंय.
स्वाभिमानी काँग्रेस पक्षाचा पाईक आहे, त्यामुळे ह्या निवडणुकीत पुढे जात असताना.
मी स्वाभिमानी काँग्रेस पक्षाचा पाईक आहे, त्यामुळे ह्या निवडणुकीत पुढे जात असताना अपक्ष लढवावं का, कारण काँग्रेसच्या भूमिकेशी वेगळं जाणं हे सहजासहजी आम्हालाही जमत नाही. मात्र भाजपच्या विरोधी सर्व शक्ती एकत्रित आल्या पाहिजे हा जो शेट्टी साहेबांनी आता मुद्दा मांडला त्या दृष्टीनं आपण वेगळं लढणं सोयीचं होणार नाही. आणि काँग्रेस पक्षाने आज सकाळी सेंट्रल कोऑर्डिनेशन कमिटीची मुंबईत बैठक झाली, त्या बैठकीत शेवटचा निर्णय झाला की जागा वाटपात काही बदल होणार नाही आणि सांगलीची जागा ही स्वाभिमानी पक्षाकडेच राहील. त्यावेळेला रीतसर परवानगी मागण्यात आलेली आहे की विशाल पाटलांनी स्वाभिमानीच्या चिन्हावर निवडणूक लढवावी आणि ह्याला सेंट्रल कोऑर्डिनेशन कमिटी ज्यांच्यात वेणुगोपाल साहेब, मिस्त्री साहेब आणि खरगे साहेब व महाराष्ट्रातले सर्व प्रमुख नेते यांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्यांच्याकडनं परवानगी मिळाल्यावर आम्ही स्वाभिमानीच्या चिन्हावर निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे. आणि शेतकऱ्यांच्या विषयी वसंतदादांनी आयुष्यभरात शेतकऱ्यांचा स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी लढा दिला. शेतकऱ्यांसाठी काहीतरी करावं आणि राजकीय संन्यास घेतल्यानंतर शेतकरी संघटना स्वतः काढावी या विचाराचे वसंतदादा होते आणि म्हणून आम्ही सुद्धा आमच्या राजकीय प्रवासात, सहकारी प्रवासात संघटनेला सोबत घेऊन त्यांना त्रास न होता त्यांना सोयीस्कर थोडं होईल असेच प्रयत्न आतापर्यंत करत आलेलो आहोत. वेगवेगळ्या आंदोलनानंतर तो तिढा सुटण्यासाठी वसंतदादा कारखान्याने पुढाकार घेतला. कोंडी उसाच्या दराची वसंतदादा कारखान्याने फोडली. ह्या वर्षी सुद्धा भाड्याने दिलेल्या कारखान्यावर सुद्धा आम्ही संघटनेच्या बाजूने दंगा करून एक रकमी FRP देण्याचं सुद्धा प्रयत्न ह्यावेळी करून तो यशस्वी केला आहे. आणि म्हणून सांगलीचा जो उमेदवारीचा तिढा होता तो सोडवण्यासाठी हा सुवर्ण मध्य हा काँग्रेस पक्षाने आणि शेट्टी साहेबांनी केला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
या पत्रकार बैठकीस माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार मोहनराव कदम उपस्थित होते. सुजित दोडके, SBN Marathi, Sangli.
महाराष्ट्रातल्या.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.